राज्य महामार्गावर ठिकठिकाणी बॅरिकेड्स व दिशा फलकांची दुरावस्था. नाशिक सुरत सापुतारा वणी राष्ट्रीय नऊशे त्रेपन्न राज्य महामार्गावर रोज रात्रंदिवस वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नाशिक ते सुरत, बिल्लीमोरा, भरूच, अहमदाबाद, अंकलेश्वर या ठिकाणी भाजीपाला मार्केट असल्याने दररोज हजारो वाहने जातात. हे माल शेतकऱ्यांचे किंवा व्यापाऱ्यांचे असल्याने आम्हाला आर्थिक फटका सहन करावा लागतो. पावसाळ्यांमध्ये खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागतो, तर उन्हाळ्यामध्ये ठिकठिकाणी बॅरिकेड्स किंवा दिशा फलकांची, तर काही ठिकाणी झाडे झुडपांनी वापलेले फलक. सापुतारा, ठाणापाडा, हातगड, बोरगाव अशा ठिकाणी राज्य महामार्गावर वळण्याच्या दि ठिकाणी दिशा फलकांची, लोखंडी बॅरिकेड्सची दुरावस्था झाली आहे. जर वळणावर लहान मोठे अपघात झाले तर बॅरिकेड्सला न अटकता थेट काही शेतात जातात, तर कधी झाडे झुडपांमध्ये वाहने जातात. यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. सापुतारा, बोरगाव, वणी हा नेहमी लहान मोठे अपघात घडत असतात. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग नाशिक यांनी त्वरित लक्ष केंद्रित करून दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. Girna varta न्यूजसाठी गणेश धुळे, सापुतारा.